नमस्कार, Gir Premi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याकडं सर्व तेरा गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आपल्याकडं आज ज्या तेरा गाई अवेलेबल आहेत त्यापैकी एक गाय वेलेली आणि बारा गाई गाभण आहेत, जवळ आलेल्या दहा पंधरा दिवस वेळ असलेल्या गाई इथं. तर चला आपण ज्या गाई आहेत आपल्या त्या एक एक करून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. ही आपल्या फार्मवरची एक नंबरची गाई आहे. गाभणमध्ये अजून एक सात ते आठ दिवस वेळ आहे गाईला. एकदम सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची आपण किंमत ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो. फायनल सत्तर हजार रुपये या गाईचा व्यवहार करू. मोठ्या मापाची एक तेरा ते चौदा लिटर दूध कॅपॅसिटीची गाई आहे. प्युअरमध्ये दुसऱ्या वेताला जाणारा गाई आहे. ही जी गाभण गाभण गाई आहे या गाईची आपण सडमुखी आणि अंगपडीच्या पूर्ण गॅरंटीत राहणार आहोत शेतकऱ्यांना. ही आपल्या फार्मवरची दोन नंबरची गाय. ही गाय दुसऱ्या वेताला जाणारी आहे. भावनगर ब्लड ब्लड लाईनमध्ये प्युअरमध्ये एकदम मोठ्या मापाची आहे. अजून जणाला एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची, सडापारंब्याचं अंतर पाहू शकता. दुधाची कॅपॅसिटी एक तेरा चौदा लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे, एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना ऐंशी पंच्याऐंशी हजार किंमत सांगतोय. फायनली याही गाईचा एकाहत्तर हजार रुपयाला आपण व्यवहार करू. आपण ज्या किमती सांगतो या एकदम फायनलच सांगतोय. काय होतं, शेतकरी आल्यानंतर परत त्यात म्हणतात आमचा मान ठेवावा लागेल, तर ते ज्या किमती सांगितल्या त्या फायनलच सांगितलेल्या आहेत. आपण जर समजा व्यवहाराच्या हिशोबाने म्हणलं तर ह्या गाईची आपण पंच्याऐंशी किंमत सांगतोय. शेतकरी मागणार आपण साठ पासष्टपासून मागतो, सत्तर बहात्तर हजार रुपये व्यवहार होतो. पण त्यात व्यवहारात तास दोन तास जातात. त्यापेक्षा आपण डायरेक्ट ज्या गायांच्या किमती आहेत ॲक्च्युअलमध्ये त्याच गायांच्या डायरेक्ट द्यायच्याच किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतोय. ही आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाणार आहे. मोठ्या मापाची आहे. अजून एक दहा ते बारा दिवस वेळ आहे गाईला. मोठ्या मापाची गाय आहे. ही गाय आपण साठ पासष्ट सत्तर किंमत सांगतो या गायची, पण आपलं फायनल पंचावन्न हजार रुपये या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही गाय गाभण असल्यामुळं सडमुखी आणि अंगपडीची आपण पूर्ण गॅरंटीत राहतो. आपल्या फार्मवर जेवढ्या गोमाता आहेत त्या त्यापैकी जेवढ्या गाभण आहेत त्याचा व्यवहार झाल्यानंतर आपण सडमुखीच्या अंगपडीच्या पूर्ण बोलीत राहतो शेतकऱ्यांना. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा अकरा लिटर राहील. अजून जणाला एक बारा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे. सडा पारंब्याचं अंतर सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतोय. फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू.
ही गाय आपल्या फार्मवरची पाच नंबरची गाय आहे. एकदम शांत स्वभावाची आहे. तिसऱ्या वेताला जाण्याला आहे. एक दुधाची कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे. आपण ह्या गायचे पासष्ट सत्तर हजार रुपये किंमत सांगतोय, पण ही गाय आपण फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू. अजून एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची गाय आहे, एकदम डार्क चॉकलेटी कलर आहे. ही काबरा गिरमध्ये गाय आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाय आहे. अजून जनाला एक चार ते पाच दिवस वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. सडापारामध्ये अंतर पाहू शकता. तिसऱ्या वेताला जाण्याला आहे. दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा लिटर या गाईची राहील. ह्या गाईची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट सांगतोय, फायनली एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही गाय आपल्या फार्मवरची सात नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. सडापारामध्ये अंतर पाहू शकता. दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. ह्या गाईची आपण किंमत पासष्ट सत्तर हजार सांगतोय, फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गाईचा व्यवहार करू. मोठ्या मापाची आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय आहे. वेलेली गाय आहे. खाली हिला खोंड आहे. एक चार ते पाच दिवस झाले जणून. आज आपण काय झालं आहे, सकाळी दूध काढलं आहे आणि व्हिडिओ आज सकाळी लवकरच बनवतो आहे, त्यामुळं अजून गाई कास आता अजून दूध उतरलेलं नाही. सकाळी दूध काढल्यामुळे कास दाखवत नाही आहे. हिला आता एक चार चार लिटर दूध भरतं आहे. आठ लिटर दूध आता एका दिवसाचं या गाईला चालू आहे. एकदम शांत समाधान आहे. या गाईचा कोणाला जर दूध काढलेला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण मला माझ्याशी संपर्क करा. त्या गाईचा आपण दूध काढलेला सर्व व्हिडिओ आपण डिटेल्स सहित शेतकऱ्यांना पाठवू. या गाईची आपण किंमत पंचावन्न साठ हजार सांगतोय, फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. दुसऱ्याच वेताला जनलेली गाय, जनल्यामुळे जर थोडी उघडी दिसते, नाही तर गाय पूर्ण उंच लांबलचक गाई आहे, गाय लहान नाही ती. ही आपल्या फार्मवरची नऊ नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. ह्या गाईचं काय झालं आहे, आपण काल ज्या आपल्या गाई उतरल्या होत्या, एक अठरा गाई होत्या, त्यातल्या एक चार पाच गायांचा व्यवहार झाला. चार गाई इथून आपल्याकडनं विक्री झालेल्या इथून गेल्या, पण ही एक गाय विक्री झालेली आहे. या गाईचं टोकन आलेलं आहे, भंडारा दिलेलं आहे, गाय दिलेली आहे. ही गाय आपण सडमुखी अंगपडीच्या पूर्ण खात्रीत दिलेली आहे. ह्या गाईचा आपण पंचावन्न हजार रुपयाला व्यवहार केलेला आहे. ही आपल्या फार्मवरची दहा नंबरची गाय आहे. चार दात गाई पहिल्याच वेताला जाण्याला अजून एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. एकदम प्युअरमध्ये आणि एकदम शांत स्वभावाची गाई आहे. ह्या गाईची आपण किंमत पंचावन्न साठ हजार सांगतो, फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही गाय आपल्या फार्मवरची अकरा नंबरची गाय आहे. मोठ्या मापाची प्युअरमध्ये. ही गाय कच्ची असल्यामुळे अजून या गाईचा व्यवहार झाला नाही. मागच्याही व्हिडिओत ही गाय होती. ही गाईचं फायनल आपल्याला पंचावन्न हजार रुपयाला व्यवहार करायचा आहे. पासष्ट सत्तर हजार रुपये किंमत आपण या गाईची सांगतोय. दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते बारा लिटर राहील आणि अजून जणायला एक बारा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे.
ही आपल्या फार्मवरची बारा नंबरची गाय आहे. पहिल्याच वेताला जाणारा आहे, चार दात गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. अजून जणाला एक दहा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे. आपण दहा ते पंधरा दिवस वेळ असलेल्या गाय का आणतो? कारण शेतकरी बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या घरी गेल्यानंतर गाय सेट झाली पाहिजे आणि त्यानंतर गाय जनली पाहिजे. त्या त्या कारणानं आपण ज्या कच्च्या गाई इथं त्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देतो. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर सांगतोय, फायनली एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही गाय दुसऱ्या वेताला खाली झालेली आहे. हिला खाली कारवड आहे. हिला आता एक पाच ते सहा लिटर दूध चालू आहे. ही गाय फायनली एक्केचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. मोठ्या मापाची गाय आहे आणि दूध काढायला एकदम शांत शांत स्वभावाची गाय आहे. ही गाय आपल्या फार्मवरची तेरा नंबरची गाय आहे. आज आपल्या फार्मवरती ज्या गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या गाया आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत. ज्या कोणी शेतकऱ्याला यापैकी गाया पसंत असतील, व्यवहार करायचा असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करा. आणि त्यानंतर जर को लांबून कोणी कस्टमर असेल, हे हे याला जमणार नसेल, त्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर गाय पसंत केली तर आम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका किंवा संपर्क करून गाईचा नंबर सांगा. आम्ही डिटेल्स आहेत सगळे सगळे डिटेल्स आम्ही फोनच्या माध्य फोन केल्यानंतर आम्ही सगळी डिटेल त्या शेतकऱ्यांना देऊ. आणि फोनवर व्यवहार केल्यानंतर आम्हाला एक पाच दहा हजार रुपये त्यांच्या इच्छेनुसार टोकन टाकल्यानंतर आपण त्यांच्या घरी गाई पोच करू. पोच केल्यानंतर त्यांनी आम्ही जसं सांगितलं त्याप्रमाणे गाय पाहायची, सगळी चेक करायची, शांत समाधान. त्यानंतर सगळं पेमेंट बाकीचं गाडीवाल्याबरोबर दिलं तरी चालते. आपल्या Gir Premi या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सर्व शेतकरी पशुपालकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.